शिवराय मित्रांनो, बातमी आहे महाराष्ट्र राज्यात कर्जमाफी संदर्भात. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारद्वारे या संदर्भात एक नोटीस पारित करण्यात आलेला आहे आणि हे नोटीसमध्ये मित्रांनो संपूर्ण स्पष्टता माहिती दिली गेलेली आहे की राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी किती होणार आहे व कधीपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि जे शेतकरी नियमित कर्ज भरतात अशा शेतकऱ्यांसाठी काय नवीन योजना आहेत, या सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्राच्या व राज्य शासनाच्या अशाच महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, एका शासन निर्णय म्हणजे एका नोटीसद्वारे आपण ही सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र राज्यामध्ये यशस्वीरित्या मित्रांनो निवडणुका पार पडल्या आहेत आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीसुद्धा डिसाईड झालेला आहे मित्रांनो. तरी आपण मित्रांनो राज्यभरात पाहिलं असेल की राज्यातील शेतकऱ्यांना व इतर वर्गांना मित्रांनो कालपासूनच मित्रांनो सर्व GR पारित होणं चालू झालेले आहेत. सर्वप्रथम राज्यात मित्रांनो लाडकी बहिणीचा GR पारित करण्यात आलेला आहे. नंतर राज्यामध्ये पीक विमा जो थकीत बाकी रक्कम होती ते वाटण्यासंदर्भात सुद्धा GR पारित करण्यात आलेला आहे. आणि आता मित्रांनो राज्यात कर्जमाफीबद्दल सुद्धा एक GR पारित करण्यात येणार आहे. या GRमध्ये मित्रांनो माहिती अशी असणार आहे की राज्यातील त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे जे शेतकऱ्यांनी मागील 5 वर्षामध्ये राज्यामध्ये कर्ज घेतलेलं असेल अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. आणि ही रक्कम मित्रांनो 3 लाखा ते 4 लाखांच्या मधात असू शकते किंवा राज्यात सरसकट कर्ज माफ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तरी राज्यात जे शेतकरी नियमित कर्जफेड करतात अशा शेतकऱ्यांसाठी 70,000 रुपयांपर्यंत अनुदान महाराष्ट्र सरकारकडून देण्यात येणार आहे. आणि जे शेतकरी समजा त्यांच्यावर कर्ज असेल तर अशा शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तुम्हाला सांगतो, जर कर्जमाफी झाली तर तुम्हाला कसं माहीत पडणार आहे की तुमची कर्जमाफी झालेली आहे? तर सांगतो की तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जा, तिथे तुम्ही कर्जमाफीच्या याद्या पाहू शकाल. तुमच्या जिल्ह्याची कर्जमाफीची यादी पहा आणि यादी जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला येणारी कर्जमाफी मिळणार आहे किंवा येणारं अनुदान आहे ते मिळणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.